बाळांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं Apna Guide आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि जसं की तुम्ही याच्या मागचे दोन व्हिडिओ जर पाहिले असतील तर त्याच्यात तुम्ही काय शिकले, त्याच्यात तुम्ही सर्वात पहिले बेरजेची जर उभी मांडणी दिली असेल, म्हणजे कोणत्याही संख्येची जर उभी मांडणी दिली असेल तर त्याची berij कशी करायची ते एका व्हिडिओमध्ये शिकले. आणि त्याच्यानंतर जर त्याच संख्येची जर आडवी मांडणी दिली असेल, आडवी म्हणजेच कशी एका लाईनमध्ये जर मांडणी दिली असेल तर त्याची berij कशी करायची ते पण शिकले. त्याच्याचबरोबर हातचा कशा कोणत्या ठिकाणी त्याचा म्हणजे कॅरी कोणत्या अंकावर करायचं आणि ते कॅरी केलेले कसे ॲड करायचे हे पण तुम्ही त्याच्यात शिकले. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय करणार, एक अजून एक पॉईंट आपला राहिला, एक अजून एक भाग राहिला त्याच्यात बेरजेमध्येच, आणि तो म्हणजेच दशांश अपूर्णांकाची berij, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो पॉईंटची berij. जर तुम्हाला एखादी संख्या दिलेली असेल आणि त्याच्यात कुठेतरी एखादा पॉईंट दिला असेल, कारण एकच पॉईंट असतो कोणत्याही संख्येत, आणि तो पॉईंट दिल्याच्या नंतर त्याची मांडणी कशी करायची आणि berij कशी करायची ते आपण याच्यात पाहणार आहे. त्याचे सुद्धा दोन टाईप पाहणार, एक तर उभ्या मांडणीत पॉईंट कसा मांडायचा आणि आडवी मांडणी जर दिली असेल आणि त्याच्यात पॉईंट असेल दोन्ही संख्येत किंवा एकाच संख्येत तर त्याची berij कशी करायची, ह्या दोन्ही गोष्टी आपण या ठिकाणी पाहणार आहेत. तर या ठिकाणी आता डायरेक्ट मी संख्या घेतो ज्या की पॉईंटच्या असणार आहेत. मग पॉईंटच्या संख्या कशा असतात तुम्हाला माहिती पाहिजेत. सर्वात पहिले आपण या ठिकाणी घेऊ दोन दोन अंकच घेऊ, जसं की मी या ठिकाणी घेतले 2.5, हे झालं या ठिकाणी पॉईंट, जे दशांश चिन्ह दिलं म्हणजे 2.5 म्हणजे याला आपण किती वाचणार अडीच, म्हणजे वाचणार अडीच असेल, आपण याला अडीच नाही वाचणार, 2.5च वाचणार, पण यालाच किती म्हणतात अडीच म्हणतात. म्हणजे अडीच म्हणजेच काय 0.5 म्हणजे अर्धा, 0.5 म्हणजे अर्धा आणि 2 पूर्ण, म्हणजे ही जी संख्या असते पॉईंटच्या अलीकडची ही पूर्ण असती. म्हणजे हे 1 जर असेल तर 1, 2 असतील तर 2, 3 असतील तर 3, त्याच्यानंतर जी पॉईंटची असते ती 0 पेक्षाही लहान असते, म्हणजे 0.5 म्हणजेच काय अर्धी. मग या ठिकाणी याला आपण म्हणतो अडीच. आणि याची जर berij दिली असेल तुम्हाला, उभी मांडणी आधी घेऊ आपण, याची जर berij दिली आणि बेरीजमध्ये दिलं तुम्हाला 3.5 किंवा आधी 5 न घेता आपण काय घेऊ या ठिकाणी 3.2 अशा पद्धतीने घेऊ सुरुवातीला, एकदम सोपं. मग याची berij कशी करायची, तर याची berij काय केली आपण पहा, अगोदर तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल पॉईंट आणि पॉईंटच्या खाली बरोबर पॉईंट दिलेला आहे. म्हणजे पॉईंटमध्ये एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची ती म्हणजेच काय, पॉईंटच्या बरोबर खाली पॉईंट आला पाहिजे. पॉईंटच्या इकडे किती अंक आहेत, पॉईंटच्या इकडे किती अंक आहेत याचं काही घेणं देणं या ठिकाणी नाही. सर्वात महत्त्वाचा पॉईंट या पॉईंटच्या बेरजेत तो म्हणजेच पॉईंटच्या खाली पॉईंट, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह. मग या ठिकाणी 5 अधिक 2 किती होतात 7. मग आता उत्तरात पण पॉईंटच्या खाली पॉईंट द्यायचा का, तर हो, उत्तरात पण काय द्यायचा पॉईंटच्या खाली पॉईंट. एक अंक सोडून पॉईंट होता, एक अंक सोडून पॉईंट दिला, 5 आणि 2 7 झाले. आता पॉईंटच्या नंतर 3 आणि 2 किती होतात 5, म्हणजे याची berij येणार 5 अधिक 7, याची berij किती येणार 5 अधिक 7. त्याच्यानंतर नसेल समजलं तर दुसरं पहा, दुसऱ्याच्यात काय दिलं तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत 3 2.5 आणि नंतर दिलेलं आहे 1 2.2.
याची करायची berij. पॉईंटच्या खाली पॉईंट लिहून घेतला, पॉईंटच्या नंतर एक अंक होता, खाली पण पॉईंटच्या नंतर एक अंक होता, वर पॉईंटच्या लेफ्ट साईडला म्हणजे डाव्या साईडला 2 अंक होते, खाली पण 2 अंक होते. जशाल तसं लिहून घेतलं. याला काय करणार, 5 आणि 2 7, पॉईंटच्या खाली पॉईंट देणार उत्तरात पण. त्याच्यानंतर 2 आणि 2 4 होतात आणि या ठिकाणी 3 आणि 1 4 होतात. हे झालं याचं 44.7 याचं बरोबर उत्तर. त्याच्यानंतर अजून एक पाहू. आता पाहू आता हातचा कसा करायचा. हातचा कसा घ्यायचा ते तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आणि याच्यात त्याच्यातही नसेल कळालं त्या ठिकाणी पण पहा. या ठिकाणी जर तुम्हाला कॅरी करायचा असेल तर कसा करणार, या ठिकाणी दिलेले 8.9, त्याच्यानंतर दिले 7.5, याची करायची berij. सेम दोन दोन अंक येतात, खाली पॉईंटच्या नंतर तेवढेच आहेत, पॉईंटच्या अगोदर तेवढेच आहेत. काय करणार, 9ची आणि 5ची berij करणार. 9ची आणि 5ची berij किती होणार, 9ची आणि 5ची berij कशी करायची ते पण मी तुम्हाला सांगितलं होतं सोप्या पद्धतीने. 9 आणि 1 होतात 10, राहिले 4, त्या ठिकाणी येतील 14. 14चे किती येतील 4. हे पहा 14 असे लिहितो, त्यातला 4 अंक जर खाली लिहिला तर एक कुठे लिहावं लागेल या 8च्या वर, कारण त्याच्या समोर जो असतो त्याच्या डोक्यावर आपण कॅरी करतो. मग त्याच्या डोक्यावर जर कॅरी केला 1 आणि पॉईंटच्या खाली दिला पॉईंट, तर या ठिकाणी 7 आणि 1 8, 8 आणि 8 16 हे असणार याचं बरोबर उत्तर. त्याच्यानंतर अजून एक घेऊ. आता काय करू आपण, याच्यात संख्या कमी जास्त किंवा पॉईंट मागं पुढे घेऊ. मग या ठिकाणी दिले 8 2 9.3 आणि खाली दिले 2 1.2. आता पहा या ठिकाणी काय केलं, त्याच्यात पण सांगितलं होतं तुम्हाला अगोदर की आपण या साईडनं मांडणी जी संख्या असते त्याचे जे अंक असतात ते उजवीकडून डावीकडे मांडत जातो. मग वर जर 4 अंक असतील, खाली 3 अंक असतील तरी सुद्धा आपण डावीकडून काय करणार, पहिल्या अंकाखाली पहिला अंक घेणार, दुसऱ्या अंकाखाली दुसरा अंक, तिसऱ्या अंकाखाली तिसरा अंक, चौथ्या अंकाखाली चौथा अंक. पण या ठिकाणी आता 3 अंक आहेत, खाली वर 4 अंक दिलेले आहे आणि पॉईंट पण दिलेला आहे मधात. मग पॉईंट खाली पॉईंट बराबर आला या ठिकाणी तर बराबर आला. मग या ठिकाणी आपण काय करणार, पॉईंटच्या खाली अगोदरच पॉईंट जरी लिहून घेतला तरी चालतं. मग 3 आणि 2 5, या ठिकाणी 3 आणि 2 किती लिहिणार आपण 5. त्याच्यानंतर 9 आणि 1 10 होतात, 10चे किती येतील 0 येतील आणि 1 कुठे कॅरी कराल तर या ठिकाणी 2 वर, 2 आणि 2 4 आणि या ठिकाणी येणार 5. त्याच्यानंतर राहिले किती 8, हे झाले 85, 850.5 याचं बरोबर उत्तर. आता काय करणार पहा आपण, आताच जरा ध्यान द्या. या ठिकाणी काय असणार, 8 असणार, 2 असणार, 3 असणार, 9 असणार, 0.08 असणार, असं दिलं, 2 दिले पॉईंट. त्याच्यानंतर पहा दुसरी एक संख्या दिलेली आहे, ही एक संख्या आहे आणि याची berij तुम्हाला करायला सांगितली 825.3 अशी एक संख्या दिलेली आहे. आता याची मांडणी कशी करणार तुम्ही, अशी आडवी दिलेली आहे, याची उभी मांडणी करून berij करायची. आडवी मांडणी पण आपण शिकणार, या आडवी मांडणीची पण berij कशी करायची ते पण नंतर शिकणार. पण सर्वात पहिले आपण काय करणार, याची उभी मांडणी शिकायलो. तर उभ्या मांडणीत आपण काय करणार, या ठिकाणी पहा पहिली संख्या लिहून घेऊ. 8 घेतले, 2 घेतले, 3 घेतले, 9 घेतले, 0.0 आणि 8 घेतले. पॉईंटच्या खाली पॉईंट देणार आपण आणि पॉईंटच्या नंतर किती अंक आहेत 1, तर तो अंक लिहिणार या ठिकाणी. आता या साईडने या एकक स्थानच्या अंकापासून सुरुवात करायची नाही, पॉईंटपासून सुरुवात करायची. पॉईंटच्या खाली पॉईंट घेतला, पॉईंटच्या नंतर जेवढे अंक असतील तेवढे लिहून टाका, पॉईंटच्या नंतर जेवढे अंक असतील तेवढे लिहून टाका. त्याच्यानंतर पॉईंटच्या अलीकडे जशाल तसे अंक लिहून घ्या. आता 5 8 आणि 5 2 आणि 8, 5, 2 आणि 8 ही झाली याची मांडणी. याची करणार berij. आता 8च्या खाली काहीच नाही, मग सरळ सरळ इथं 0 घेऊ शकतो आपण. काही नसलं 0 घेऊ शकतो, नाही घेतला तरी चालतो, डायरेक्टली 8 खाली घेणार. या ठिकाणी 3 आणि 0 होतील 3, पॉईंट दिला. 9 आणि 5 होतात 14, या ठिकाणी येतील 4, हातचा येईल 1, 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 8 आणि 2 10, 10चा 0, हातचा 1, 8 आणि 1 9. हे असणार याचं बरोबर उत्तर. कळायला असेल पॉईंटच्या बेरजेचा, म्हणजे जर का पॉईंटच्या नंतर अंक जर कमी जास्त असतील तर त्याची berij कशी करायची हे तुम्हाला या ठिकाणी समजलं असेल. आता याच्यानंतर पाहू आपण डबल 1 2 एक्झाम्पल घेऊ आणि नंतर आडवी berij करू. याच्यानंतर काय करणार आपण, या ठिकाणी घेतले 3 8 2.90543, पॉईंटच्या नंतर एवढे अंक दिले, एवढे अंक दिलेले नसतात पण आपण घेतले, चला. त्याच्यानंतर दुसरी संख्या दिली. आता तुम्ही काय करणार, दुसरी एक संख्या दिली तुम्हाला 8.2943 अशी एक संख्या दिली. या दोन संख्येची berij करायची. काय करणार तुम्ही, सर्वात पहिले वरची संख्या लिहून घेणार 3 8 2.90543. पॉईंटच्या खाली जर पॉईंट दिला तर पॉईंटच्या नंतर किती येतं 2, नंतर 9, नंतर 4, नंतर 3 आणि त्याच्यानंतर काही नसेल तर तुम्ही 0 देऊ शकता, काही नसेल तर ते 0 देऊ शकता त्या ठिकाणी. आता पॉईंटच्या इकडे समोर किती येतं 8 येतं, या ठिकाणी 8, याची करणार तुम्ही berij. किती सोपं होतं, फक्त पॉईंट लक्षात ठेवायचा, पॉईंटच्या खाली पॉईंट आलाच पाहिजे. त्याच्यानंतर 3 आणि 0 3, 4 आणि 3 होतात 7, त्याच्यानंतर 5 आणि 4 होतात 9, 9 आणि 0 होतात 9, 9 आणि 2 होतात 11, या ठिकाणी 1. आता पॉईंटच्या समोर अंक असला तरी हातचा देऊ शकतो का आपण, तर देऊ शकतो आणि तिथंच द्यायचा असतो. या ठिकाणी हातचा येणार आणि या ठिकाणी पॉईंट येणार. 8 आणि 2 10 आणि 1 11चा 1, हातचा आला 1, 8 आणि 1 9 आणि या ठिकाणी येतील 3. हे झालं याचं बरोबर उत्तर. हे आडवी उभी मांडणी तुम्हाला आता कळाली असेल. उभी मांडणी जर कळाली असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा. त्याच्यानंतर पाहू आपण आता आडवी मांडणी कशी करायची. म्हणजे ह्याच संख्या जर का तुम्हाला आडव्या दिल्या असतील आडव्या मांडणीत तर त्याची berij कशी करायची ती याच्यात पाहू. आणि आता याच्यात तुम्हाला एक संख्या दिली, सरळ सरळ याला उभी मांडणी करून घ्यायचं नाही, उभ्या मांडणीत मांडून घ्यायचं नाही. जर तुम्हाला दिलं 2.3 अधिक 5.2 अशा पद्धतीने दिलेलं आहे आणि याची करायला सांगितली berij. berij कशामुळे, कारण म्हणतात बेरीजचं चिन्ह दिसायला बेरीजच करणार. तुम्ही काय करणार, पॉईंट पाहणार, पॉईंटच्या समोर किती अंक आहे 1, पॉईंटच्या समोर किती अंक आहेत 1. मग या दोन अंकाची berij केली तर किती होतील 3 आणि 2 5, पॉईंट पॉईंटची 1 पॉईंट देऊन टाकणार आणि 2 आणि 5 किती होतात 7, ही येणार याची बरोबर berij. त्याच्यानंतर तुम्हाला दिलेलं 8 0.2 अधिक 3 0.08. आता कसं करणार, आता पॉईंटच्या समोर 2 अंक होते, पॉईंटच्या समोर इथं 2 अंक होते, इथे एक अंक होता, 2 अंक एका ठिकाणी, एक अंक या ठिकाणी. तुम्ही काय करणार, इथं जर 2 अंक असतील तर आता इथं तर एकच अंक आहे, मग इकडचा एक पहिला अंक अगोदर लिहून घेणार 8 जशाल तशी. नंतर आता याची आणि या 2ची berij करणार, 0ची आणि 2ची किती होतात 2 आणि 0, या ठिकाणी 2 आणि 0 होतात 2, 28. त्याच्यानंतर पॉईंट एक पॉईंट दिला, पॉईंट या ठिकाणी सुद्धा होता, 2च्या नंतर पॉईंट दिला, 0 आणि 0 होतात 0, आणि यानंतर 8 आणि 3 होतात 11, 110 पॉईंट काय येणार 28, 110.28 असणार याची berij. आता या ठिकाणी काही जण काय करू शकतात, 80.2 अधिक 30.08, मग 08 अधिक 2 किती होतात 10, मग 10.30 आणि 80 किती होतात तर 110, हे उत्तर लिहू शकतात. पण असं उत्तर याचं राहणार का तर नाही. काय करणार आपण, 2 अंक जर असतील तर समोरचा एक अंक जसा तसा लिहून घेणार आणि या एकक स्थानचा अंक म्हणजे इकडून पॉईंटच्या नंतर पहिला अंक, पॉईंटच्या नंतर पहिला अंक त्याचीच berij होणार. पॉईंटचा पहिला, पॉईंटच्या नंतरचा पहिला आणि पॉईंटच्या नंतरचा दुसरा अंक याची berij आपण करू शकत नाही. मग याच्यानंतर पहा आता अजून एक दोन एक्झाम्पल घेऊ आडवे बेरजेचं, ते पण पॉईंटमधलंच. समजत असेल तुम्हाला, नसं समजत असं तर काही नसेल, समजतच असेल. त्याच्यानंतर पहा 843.298 अधिक 7321.43 असं जर दिलेलं असेल, पॉईंट पाहणार कुठे, पॉईंट दिलेला आहे या ठिकाणी, उत्तर लिहून घेतो याचं. पॉईंट या ठिकाणी दिलेला आहे, पॉईंट या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे, पॉईंटच्या नंतर 3 अंक आहे, पॉईंटच्या नंतर 2 अंक आहे. मग जिथं 3 अंक असतील त्याचा पहिला अंक लिहून घ्या, या ठिकाणी 8 लिहून घेतले. आता 9 आणि 3 इकडे दुसरा अंक, पॉईंटच्या नंतर दुसरा अंक, पॉईंटच्या नंतर दुसरा अंक, 9 आणि 3ची काय होईल berij. किती होती 9 आणि 3ची berij, 9 आणि 3 होतात 12, 12चे येतील 2, हातचा येईल त्याच्या समोरच्या अंकावर, इथे 2 वरही देऊ शकता, इथे 4 वर पण देऊ शकता, कुठेही दिला तरी चालतो. मग 2 आणि या ठिकाणी 4 आणि 2 6 आणि 1 7, या ठिकाणी येतील 7. आता याच्या समोर पॉईंट होता, याच्या समोर पण पॉईंट होता, इथे देणार पॉईंट. त्याच्यानंतर आता काय करणार आहे, 3ची आणि या 2ची करणार सॉरी या 1ची करणार berij, 3ची आणि 1ची किती येतील 4. त्याच्यानंतर हे 4 आणि हे 2 किती होतील 6. त्याच्यानंतर हे 8 आणि हे 3 किती होतील 11चा 1 आणि याच्या समोरच्या अंकावर, आता याच्या समोर तर कोण नाही पण याच्या समोर एक आहे, या ठिकाणी देणार आपण एक पॉईंट, 7 आणि 1 8, पॉईंट नाही देणार, कॅरी करणार एक, किती होतील 8, म्हणजेच 8164.728 हे असणार याचं बरोबर उत्तर. पॉईंटचं समजलं असेल तुम्हाला, पॉईंटची berij कशी करायची आणि उभी मांडणी असेल तरी कशी करायची आणि आडवी मांडणी कशी करायची तेही कळायला असेल. आता अजून याच्यात थोडासा बदल करू, म्हणजे प्रश्नात बदल करू आणि ते पॉईंटची berij कशी करतात ते पण पाहू. जसं की आता तुम्हाला या ठिकाणी घेतलं एक एक्झाम्पल 0.0002 अधिक 4.8002 कशी करणार berij? इकडे 4 अंक, परत इकडे एक 5 अंक घेऊ, अशा पद्धतीने करू. याची आडवी जर करायची असेल तर तुम्ही कसे करणार? दोन्ही मांडणी पाहू, उभी मांडणी पाहू. उभ्या मांडणी तुम्ही काय करणार? 0 मांडून घेणार, 0.0002, पॉईंटच्या खाली पॉईंट घेणार, पॉईंटच्या अगोदर किती आहेत? 4 आहेत, पॉईंटच्या नंतर किती आहेत? 8 0 0 2 आणि 1 करणार याची मांडणी. आता याच्या समोर एक अंक कमी आहे, तिथे 0 देऊ शकता तुम्ही, देऊ शकला. याच्यानंतर 0 आणि 1 1, 2 आणि 2 4, 0 0 0 0 0 0, या ठिकाणी 0 8 8, या ठिकाणी येतील 4, 4.80041 हे असणार याचं बरोबर उत्तर. हीच आडवी मांडणी कशी करणार? 0च्या नंतर पाहणार 1 2 3 4 अंक आहे, 0च्या पॉईंटच्या नंतर पाहणार, पॉईंटच्या नंतर 1 2 3 आणि 1 4, म्हणजे 1 शिल्लक आहे तर तो 1 या ठिकाणी लिहून घेणार. नंतर 2 आणि 2ची berij किती येईल? 4 येईल. त्याच्यानंतर 0 आणि 0ची berij किती येईल? 0 येईल. त्याच्यानंतर 0 आणि 0ची berij किती येईल? 0 येईल. त्याच्यानंतर 8 आणि 0ची berij किती येईल? 8 येईल. पॉईंट खाली पॉईंट. त्याच्यानंतर 4 आणि 0 किती? तर 4. तर या ठिकाणी आणि या ठिकाणी पाहू शकता दोन्ही ठिकाणी उत्तर कसं आहे? सेम आहे आणि उत्तर सेमच यायला पाहिजे आणि सेमच येणार. आडवी berij करा, उभी मांडणी करून berij करा, उत्तर सारखंच असणार. तुम्हाला आडवी मांडणी समजली असेल, उभी मांडणी समजली असेल, पॉईंट पहिल्या स्थानी दुसऱ्या स्थानी कुठं द्यायचा तेही कळायला असेल. याच्यात महत्त्वाचं काय, तुम्ही काय करणार? पॉईंटच्या खाली पॉईंट घेणार, पॉईंटच्या इकडे किती अंक आहे तेही पाहायचं नाही, पॉईंटच्या इकडे किती अंक आहे तेही पाहायचं नाही. कारण बेरजेत आपण काय करतो, जर 2 अंकी संख्या आणि 4 अंकी संख्या असेल तर ती 2 अंकी संख्या त्याच्या एकक स्थानच्या अंकापासून मांडायला सुरुवात करतो, एकक आणि दशक स्थानी मांडतो. पण इथं तसं करणार का नाही? इथं जर तुम्हाला पॉईंटच्या नंतर किती अंक दिलेले असतील तर पॉईंटच्या नंतर लिहिणार ते आणि इकडे पॉईंटच्या मागं जसेल तसे अंक लिहून ठेवणार. फक्त काय आला पाहिजे? पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे. आता berij तुम्हाला प्रत्येक टाईपचे प्रश्न म्हणजे berij तुम्हाला प्रत्येक berij समजली असेल सगळ्या टाईपची. जसे की सर्वात पहिले आपण उभी मांडणी शिकलो, नंतर आडवी मांडणी शिकलो, अशा पद्धतीची उभी मांडणी शिकलो, आडवी मांडणी शिकलो आणि आता काय शिकलो की पॉईंटची berij शिकलो, दशांश चिन्हाची. कुठेही संख्येत जर दशांश चिन्ह दिलेलं असेल तर त्याची berij कशी करायची ते पण शिकलो. आता बेरजेवर अजून एक तुम्हाला प्रॉब्लेम येतात, म्हणजेच प्रॉब्लेम म्हणजे असे काही ganit येतात ते म्हणजेच काय, जे की तुम्हाला माहिती पाहिजे, त्याची berij पण करता आली पाहिजे, अपूर्णांकाची berij. जसे की तुम्हाला दिलेलं 2/3 अधिक 1/5 याची berij किती होती हे पाहणार आपण एकदम शेवटी, म्हणजे शेवटी म्हणजे कधी, berij वजाबाकी भागाकार गुणाकार झाल्याच्या नंतर. आणि हे अशा पद्धतीचे झाल्याच्या नंतर आपण त्याच्या पाहणार पदावली, म्हणजे berij वजाबाकी भागाकार गुणाकार ह्या चारही गोष्टी ज्यावेळेस एकदाच दिल्या जातात त्यावेळेस त्याला कसं सॉल्व्ह करायचं, त्याचा बॉडमासचा रूल काय असतो हे आपण त्याच्यात शिकणार इथून पुढच्या व्हिडिओमध्ये. आता हे बेरजेचं झालं. आता अजून आपण काय पाहणार वजाबाकीसाठी, म्हणजे वजाबाकीची उभी मांडणी, वजाबाकीची आडवी मांडणी आणि दशांश चिन्हाची वजाबाकी, या तीन गोष्टी आपण इथून पुढच्या व्हिडिओ शिकणार आहे. तर या आतापर्यंत जेवढे काही तुम्ही आतापर्यंत शिकले ते जर तुम्हाला कळालं असेल, समजलं असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.